राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL, manojjarangepatil आणि आज मराठा समाजाची भूमिका जाहीर करणार आहेत. पण manojjarange patil आज मराठा समाजाची भूमिका नक्की जाहीर काय करणार आहेत? कारण असं बोललं बोललं जातंय की वकिलांचा असं त्यांना सल्ला दिला गेला आहे की मराठा समाजाचे कुठलेही उमेदवार ह्या लोकसभा निवडणुकीमध्ये सामील केले जाऊ नयेत. ह्याचं पाठीमागचं भूमिका अशी आहे की आपलं सामाजिक मुद्दा होता आणि आपल्याला राजकीय क्षेत्रामध्ये काही जास्त हे करायचं नाही, डिस्ट म्हणजे एंट्री पण करायची नाही, जास्त डिस्टर्ब पण करायचं नाही आहे. आणि त्याच्यानंतर जर आपण असं मराठा समाजाचे उमेदवार दिले राजनेत्यांच्या विरोधात, तर असं नको व्हायला की आपल्यामुळे एखाद्या व्यक्तीला फायदा होईल आणि एखाद्या व्यक्तीला नुकसान होईल, तर असं बोललं गेलं वकिलांकडून. पण त्याच्यानंतर जर manojjarange पाटलांची भूमिका जी पहिली होती, पहिली भूमिका म्हणजे काय होती की manojjarange patil पाटील बोललेले की भले मी राजकारणामध्ये येणार नाही, पण मला तुम्ही कमी समजायचा अजिबात प्रयत्न करू नका. मराठ्यांची ताकद काय, राजकीय ताकद मी तुम्हाला नक्की दाखवून द्यायचा प्रयत्न करेल. आणि जर हे ते ह्या गोष्टीला जर ते ठामपणे उभे राहिले की मराठ्यांची ताकद ही आम्ही राजकीय राजकीय ताकद जी काय आहे ते तुम्हाला आम्ही दाखवून देऊ, जर असं जर ते ठरवून बसले असतील तर मात्र ते <laughs> थांबू नाही शकणार. ते डेफिनेटली उमेदवारी जाहीर करणारच. आणि त्यांनाही समजतंय की एक उमेदवार दिला तर आपण मताचं डि विभाजन तर नक्की होणार आहे. भले मग ते काँग्रेसच्या पा म्हणजे महाविकास आघाडीच्या पारड्यात पडतील किंवा महायुतीच्या पारड्यात पडतील, ते त्या निवडणुकांमध्ये समजून जाईल ते. पण असं बोललं जातंय की मला एक गोष्ट अजून समजली नाही, तुमच्यामध्ये कोणाला ती गोष्ट कळली असेल तर वगैरे ते तुम्हाला सांगा की मराठा समाजाने हे अपक्ष उमेदवार जे उभे केले तर ह्या अपक्ष उमेदवारी उभा करण्याच्या पाठीमागचा काय मोटिव्ह असू शकतो? मोटिव्ह तर आपण नाही बोलू शकत, पण ह्या गोष्टीचा फायदा फक्त भाजपलाच कसा होईल? कारण मी बऱ्याचशा आपल्या कमेंटमध्येही बघितलं की लोकांचा हाच रोष आहे की मराठा समाजाने उमेदवार जर उभे केले तर एकंदरीत ती भाजपची बी टीम म्हणून काम करेल. तर ह्या गोष्टीचं मला अजून गणित नाही कळलं. असं कसं काय भाजपलाच कसे काय सगळे मतदान भेटेल, काँग्रेसला, राष्ट्रवादीला आणि शिवसेनेलाही मतदान भेटू शकतं. म्हणजे अपक्ष उमेदवार राहणारा माहिती आहे मला, अपक्ष उमेदवार मतं खाऊ खातो, पण ते दोघांची मतं खातो ना. असं तर नाहीये की आता तुम्ही म्हणाल की भाजपचं मतदार अजिबात हलणार नाही, असं नसतं. भाजपचं मतदार मतदान करणारे कोण आहेत? मुस्लिम समाजाचे थोडे लोक भाजपला मतदान करतात. बाकी ओबीसी समाजाचे सुद्धा शंभर टक्के लोक मतदान करत नाहीत भाजपला. मग भाजपला मतदान करणारे कोण? मराठा समाजाचे, धनगर समाजाचे, दलित समाजाची आपली काही ठराविक मंडळी आहेत, ही भाजपला मतदान करणारी लोक आहेत, ही भाजपची लोक आहेत. आणि मला वाटतं की भाजपला मतदान करणारा आपला वर्ग आहे आणि आपल्याच लोकांनी उभं राहिलं तर ते आपल्या लोकांना मतदान करतील का भाजपला मतदान करतील? त्याच्यामुळं मला असं वाटत, मला खरंच माहिती नाही ह्या गोष्टीबद्दल. तुमच्याबद्दल कोणाला, तुमच्यापैकी कोणा कोणाला माहिती असेल तर तुम्ही मला नक्की करून कमेंट करून सांगा.
की मराठा समाजाने जर अपक्ष उमेदवार दिले तर त्याचा फायदा भाजपला कशा प्रकारे होऊ शकतो. कारण माझी माहिती माझी माहितीप्रमाणे असं आहे की फायदा जर झालाच तर तो राष्ट्रवादी काँग्रेसलाही होईल, काँग्रेसलाही होईल आणि शिवसेनेला होईल आणि भाजपलाही होईल. जर नुकसान झालं तर या सगळ्यांना नुकसान होणार आहे. एकाला फायदा आणि एकाला नुकसान होणार नाही. उलट या या सगळ्या गोष्टीवरनं काय कळेल, आता चला लोकसभा आहे, येणाऱ्या विधानसभाचे सुद्धा आहे की नाही इम्पॉर्टंट. मग आत्ता जर आपली राजकीय ताकद त्यांना समजली की चला एका दोन समाजाला, मराठा समाज असेल किंवा धनगर समाज असेल, ह्या दोन समाजाला जर आपण नाराज केलं तर याचा किती प्रमाणात फटका बसतोय. आणि हे येणाऱ्या विधानसभाच्या निवडणुका असतील किंवा स्वराज्य स्थानिक स्वराज्य संस्था असतील, महानगरपालिका, नगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषद, या सगळ्या निवडणुकांमध्ये जर यांना आपली ताकद समजली तर शंभर टक्के समाजाच्या बाजूने सरकार विचार करेल. आत्ता सुद्धा सरकारने ह्या सगळ्या गोष्टी करायला पाहिजे होत्या, पण केल्या नाहीत. त्या काय पाठीमागच्या गोष्टी असतील त्या भाग वेगळा आहे. पण समाजाला नाराज ठेवून इलेक्शन लादणं एखाद्या समाजावरती किंवा राज्यावरती, देशावरती, ही गोष्ट योग्य नाही आहे. कारण मग याचा असा अर्थ निघतो की आम्हाला जे करायचं ते आम्ही करू, तुम्हाला जे करायचं आहे तुम्ही आमचं काय करू शकत नाही, असा एक प्रकारचा संदेश जाऊ नये, ही एकमेव मूळ भावना होती. आणि मला अजून परत खरंच सांगतो तुम्हाला, तुमच्याकडे जर माहिती असेल तर तुम्हाला कमेंट करून सांगा की मराठा समाजाचे अपक्ष उमेदवार उभे राहिले तर त्याचा फायदा फक्त भाजपलाच कसा होईल, ते तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. जय शिवराय, जय मल्हार.